नमस्कार, मी अश्विनी, मराठी स्पेशल किचनमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत मस्त असा ज्वारीचा झटपट असा नाश्ता. तर कोणतीही पूर्वतयारी न करता आपल्याला हा ज्वारीचा झटपट असा बेत तयार करता येतो. तर चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आता मी इथे एक वाटी दही घेतलेला आहे, ते फेटून घेऊयात, म्हणजे त्यामधील ज्या गाठी किंवा गुठळ्या असतील त्या मोडल्या जातील. अगदी एक दोन सेकंद लागतात. मी इथे पातेल्यामध्ये मिक्स करून घेण्यापेक्षा मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊ शकता, पण माझ्याकडे मिक्सरचं मोठं भांडं नाही आहे आणि छोट्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य मावले जाणार नाही, त्यामुळे मी पातेल्यामध्येच हे सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहे. तर इथे मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तर त्याच वाटीचं प्रमाण वापरून मी इथे दीड वाटी ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे. इथे आपण जे भाकरी करतो तेच घरातलं ज्वारीचं पीठ आहे. तर आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्सरने मी हे मिक्स करून घेते, तुम्ही चमच्याने सुद्धा एकत्र करून घेऊ शकता. यामध्ये लागेल असे आपल्याला पाणी घालून घ्यायचे. तर पहिल्यांदा मी इथे एक वाटी पाणी घालून घेते. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने मी इथे एक वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. एकदम पाणी न टाकता हळूहळूपणे पाणी टाकून घ्यायचं आहे. नंतर मी थोडा वेळ मिक्स केल्याच्यानंतर दुसरी वाटी देखील पाणी टाकून घेतलेलं आहे. अजून देखील आपल्याला यामध्ये पाणी लागणार आहे. तर मी इथे तिसरी वाटी देखील पाणी टाकून घेतलेलं आहे. तर तीन वाटे इथे पाणी टाकल्याच्या नंतर अशा प्रकारे मिश्रण तयार झालेलं आहे. तर आपल्याला अजून पाण्याची गरज नाही. तर अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे मिश्रण हवे आहे. इडली डोशाचं जसं बॅटर असतं त्याचप्रमाणे हे बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हे मिश्रण तयार झाल्याच्या नंतर लगेचच आपण तो पदार्थ करून घेऊ शकतो, कारण या मिश्रणासाठी अशी रेस्टची गरज नाही किंवा थोडा वेळ असं मुरत ठेवण्याची गरज नाही. त्यामुळे असे पीठ मिक्स करून घेतले की लगेचच आपण तो पदार्थ बनवायला घेऊ शकतो. पण इथे मला चटणी करून घ्यायची आहे, त्यामुळे मी थोडंसं झाकण ठेवून हे बाजूला ठेवून घेते मिश्रण. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी नारळाची अर्धी वाटी असते त्याचे काप करून घेतलेले आहेत आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. चार लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर तीन मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत, त्याचे तुकडे करून घेतलेत, ते देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालूया, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. आता इथे तुम्ही एक ते दोन चमचे फुटाण्याची डाळ देखील वापरू शकता, पण मी इथे फुटाण्याची डाळ न वापरता फक्त खोबऱ्याची चटणी करणार आहे. त्यामुळे गरजेनुसार इथे पाणी घालून आपल्याला याचे वाटण करून घ्यायचे आहे.
तर छान अशी चटणी तयार झालेली आहे. तुम्ही अशी डायरेक्टसुद्धा चटणी खाऊ शकता, पण इथे मी याच्यावर मस्त अशी फोडणी देणार आहे. तर तेल गरम करून घेतलेले आहे दोन चमचे, त्यामध्ये थोडीशी मोहरी घालून घेतली आहे, जिरे घालून घेतले आहेत, कढीपत्त्याची दोन तीन पाने थोडीशी तोडून घेतली आहेत आणि त्यानंतर एक मिरची देखील त्याचे अर्धे अर्धे तुकडे करून यामध्ये तेलामध्ये घालून त्याची फोडणी मस्त अशी यावरती खोबऱ्याच्या चटणीवर घालून घ्यायची आहे. हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आणि तयार झालेली आहे मस्त अशी चटपटीत आपली चटणी. तर तुम्ही ही इडलीबरोबर डोशाबरोबर सुद्धा करून खाऊ शकता, खूप छान लागते ही चटणी, एकदा नक्की ट्राय करा. आता आपण पुढच्या तयारीला लागूया. तर मिश्रणावरील झाकण काढून घेऊया आणि आपल्याला तो पदार्थ करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला साधारणपणे अंदाज आलाच असेल की आपण काय करणार आहोत. तर आपण ज्वारीच्या पिठाच्या आंबोळ्या करून घेणार आहे. तर आता यामध्ये आपल्याला सोडा घालून घ्यायचा आहे. तर मी पाव चमचा सोडा घालून घेते. जास्त सोड्याचा वापर करायचा नाही, कारण की आपण यामध्ये दही घातलेलं आहे. थोडंसं पीठ फुलावं, दह्यामुळे हे आंबोळ्या छान सॉफ्ट होतात, त्यामुळे थोडंसं सोडा घालायचं आहे, म्हणजे मस्त आपल्या आंबोळ्या जाळीदार होतील. तुम्ही सोड्याऐवजी इनोचा देखील वापर करू शकता. तर इथे मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. मी इथे नॉनस्टिकचा तवा वापरणार आहे. तुम्ही नॉनस्टिकच्या तव्याऐवजी बिडाचा देखील तवा वापरू शकता, पण माझ्याकडे बिडाचा तवा नाही, त्यामुळे मी नॉनस्टिकचा पॅन वापरणार आहे. आता तवा गरम झालेला आहे, तर मी एका कांद्याने तेल लावून घेऊन घेणार आहे तव्याला. तर कांदा तेलामध्ये डीप करून कांद्याने अशा प्रकारे तेल लावून घेतलेला आहे. आता थोडासा पाण्याचा हपका तव्यावरती टाकायचा आहे, जेणेकरून तव्याचं जे तापमान आहे ते बॅलन्स राहील आणि डोसे किंवा आंबोळ्या छान होतात त्यामुळे. तर आता एक पळीभर मिश्रण या तव्यावरती अशा प्रकारे अलगद हाताने आपल्याला पसरून घ्यायचं आहे. जास्त दाब द्यायचा नाही, नाहीतर मिश्रण हे पळीला चिकटून येईल. तुम्ही पाहू शकता हे बॅटर तव्यावरती टाकल्या टाकल्या किती छान सुंदर जाळी आलेली आहे. तुम्हाला जाड पातळ कशा प्रकारे आंबोळी करायची आहे त्याप्रमाणे तुम्ही हे मिश्रण घालून घेऊ शकता. आता आंबोळी घातल्या घातल्या लगेचच पलटी न करता आपल्याला थोडा वेळ वरची बाजू सुकेपर्यंत आपल्याला थांबायचे आहे आणि त्यानंतर वरची बाजू सुकली गेली की त्यानंतर आपल्याला ही पलटी करून घ्यायची आहे. थोड्याशा कडा ह्या त्याच्या मोकळ्या होतात, तुम्ही पाहू शकता. तर जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही अशा प्रकारे आंबोळी करून घ्यायची आहे, कारण की जास्त जाड झाली तर त्याला पचायला थोडा वेळ लागेल आणि जर जास्त पातळ केली तर ही वातड होऊ शकते. त्यामुळे अशी मीडियम आपल्याला ही आंबोळी करून घ्यायची आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा भाजली गेलेली आहे, तर तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी जाळी सुटलेली आहे. तर आता ही आपल्याला चाळणीवर काढून घ्यायची आहे. तर आता मी ही चाळणीवर काढून घेते, जेणेकरून याला पाणी सुटले जाणार नाही, याची वाफ ही निघून जाईल.
त्यामुळे प्रत्येक वेळेला आंबोळी ही आपल्याला अशा चाळणीवर काढून घ्यायची आहे. तर पुन्हा आपल्याला तव्यावर पाण्याचा हपका मारून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम ही फुलच ठेवायची आहे जोपर्यंत आपण बॅटर तव्यावर घालतोय तोपर्यंत. तर जास्त दाब दिला तर तुम्ही पाहू शकता असं पळीला हे चिकटलं जाईल, त्यामुळे अगदी हळूवारपणे आपल्याला ही आंबोळी घालून घ्यायची आहे. आणि आता आंबोळी घातल्याच्या नंतर गॅसची फ्लेम ही मीडियम करायची आहे. थोडंसं तेल सोडून घेऊया.
तुम्हाला
जर तेल नसेल सोडायचं तर नाही घातलं तेल तरीही चालेल, तशी देखील आंबोळी छान तयार होते, पण मी थोडंसं तेल घालून घेते. त्यानंतर पलटी करून घेऊया. तर किती मस्त अशा आंबोळ्या न चिकटता छान अशा तयार होत आहेत. तर दुसरी बाजू देखील पलटी करून भाजली गेलेली आहे. आता हे काढून घेऊया. तर अशाच प्रकारे मी सर्व आंबोळ्या करून घेणार आहे. अगदी झटपट कमी वेळेत हा नाश्ता तयार होतो आणि आपल्या मुलांना काहीतरी पौष्टिक वेगळं असं करून देऊ शकतो आपण.
आपल्या
ज्वारीची भाकरी मुलं खायला मागत नाहीत, त्यामुळे अशा वेळेला जर हा नाश्ता आपण करून दिला तर मुलं आवडीनं खातील. त्याचबरोबर वयस्कर व्यक्ती असतील त्यांना देखील अगदी मऊ लुसलुशीत असा हा नाश्ता खूप आवडेल. त्याचबरोबर ज्यांना डायबिटीस असेल त्यांना देखील हा ज्वारीचा पिठाचा असा हा मस्त असा बेत तुम्ही करून देऊ शकता, कारण की ज्वारीमुळे शरीरातलं साखरेचं प्रमाण असतं हे संतुलित राहतं. त्यामुळे ज्यांना डायबिटीस आहे त्या व्यक्तींना हा नाश्ता किंवा हा पौष्टिक पदार्थ खूप उपयोगी आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत जाळीदार आपल्या आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही देखील अशाच प्रकारे ज्वारीच्या आंबोळ्या एकदा नक्की करून पहा आणि त्याचबरोबर ही खोबऱ्याची चटणी देखील करा, खूप छान लागते. तर चला तर मग तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, त्याचबरोबर कमेंट करून नक्की कळवा की रेसिपी कशी झालेली आहे, तुम्हाला आवडली का ते. आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.